नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पैशाचे नवीन मापके, पैशाची नवीन मापके म्हणजे पैशाच्या पुरवठ्याचे जे काही घटक आहेत ते घटक आपण इथं पाहणार आहोत. तर पैशाच्या पुरवठ्याच्या संदर्भात काळानुसार काय होत गेले, बदल होत गेले, हे आपल्याला म्हणजे वेळोवेळी माहीतच आहे. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये पैशाच्या पुरवठ्यात फक्त नाणी आणि कागदी पैसा यांचा समावेश केला होता. नंतर फिशर या अर्थतज्ञाने विधिग्राह्य पैशाबरोबरच काय केला, पतपैशाचा पुरवठ्यामध्ये समावेश केला. आणि आधुनिक अर्थशास्त्रज्ञ मिल्टन फ्रीडमन हे एक अर्थशास्त्रज्ञ आहेत, त्यांनी पैशाच्या पुरवठ्यामध्ये रोख रक्कम आणि मागणी ठेवी नंतर मुदत ठेवींचा समावेश करावाच पाहिजे असं त्यांनी सांगितलं. नंतर आधुनिक अर्थतज्ञ गुर्ले आणि शॉ असं म्हणतात की पैशाच्या पुरवठ्यामध्ये जे काय वरील घटक म्हणजे मागणी ठेवी, मुदत ठेवी यांचा जो काही समावेश किंवा पैशाच्या पुरवठ्यामध्ये जे काही रोख रक्कम आहे यांचा जो काही समावेश आहे त्या पैशाच्या पुरवठ्यात या घटकांशिवाय बचत बँकेकडील ठेवी आणि बँकेतर आर्थिक संस्थांकडील ठेवी आणि इतर जिंदगी, जिंदगी म्हणजे शेअर्स किंवा कर्जरोखे यांचा समावेश करायला पाहिजे. तर रिझर्व्ह बँकेची जी काही पैशाची नवीन आधुनिक मापके आहेत ती मापके पाहण्यापूर्वी या संज्ञा कशा पद्धतीनं वापरल्या गेल्या, म्हणजे कोणकोणत्या संज्ञा या पैशाच्या पुरवठ्यामध्ये यांचा समावेश होतो हे आपण इथं पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, रिझर्व्ह बँकेची जी काही नवीन पैशाची मापके आहेत ती चार आहेत. म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या पैशाच्या पुरवठ्याची चार प्रकारे काय आहेत मापके, म्हणजे M1, M2, M3 आणि M4. तर या M1चा अर्थ आहे, M2चा पण अर्थ आणि M4चा पण अर्थ. त्याच्यापूर्वी आपण ह्या ज्या काही संज्ञा आहेत या संज्ञा काय केलेल्या आहेत पैशाच्या पुरवठ्यात म्हणजे कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो हे घटक तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. तर त्या घटकांचा समावेश दर्शवण्यासाठी तिथं संज्ञांचा काय वापर केलेला आहे, M1. संज्ञांचा काय वापर केलेला आहे, M1, M2, M3 आणि M4. तर या संज्ञा M1 म्हणजे काय, कागदी पैसा आणि मागणी ठेवी, चालू ठेवी. M2 म्हणजे पोस्टातील बचत बँकेत असलेल्या बचत ठेवी की, आणि M3, M1 अधिक मुदत ठेवी आणि M3 म्हणजे M3 म्हणजेच कुठलं आहे की M1 ह्या कागदी पैसा अधिक नाणी, मागणी ठेवी आणि चालू ठेवी, म्हणजे M1 आणि पोस्टातील बचत संघटना म्हणजे M4 ह्या M3 म्हणजेच तुम्हाला ते दर्शवलेलं आहे. तर M3 plus पोस्टातील बचत संघटना जवळील सर्व ठेवी, म्हणजेच M1 म्हणजेच काय की तुमच्या लक्षात आलं की लोकांकडील जे काही चलन आहे किंवा मागणी ठेवी आहे आणि इतर ठेवी, इतर म्हणजे या कशामध्ये आहेत? M1मध्ये. नंतर M2मध्ये M1 म्हणजे आपण M1मधल्या लोकांकडील चलन, मागणी ठेवी आणि इतर ठेवी हे M1 plus post ऑफिसमधील बचत ठेवी हे M2मध्ये आणि M1मध्ये, सॉरी, M3मध्ये M1 म्हणजेच काय की तुम्हाला दर्शवलेलं की लोकांकडील चलन म्हणजे काय की कागदी पैसा, नाणी, मागणी ठेवी आणि किंवा चालू ठेवी आणि काय की दुसरं मुदत ठेवी हे M3मध्ये, म्हणजे M1 आणि मुदत ठेवी हे M3मध्ये. नंतर M4मध्ये बघा की M3 म्हणजे M1 हे तुम्हाला दर्शवलेलं आहे आणि प्लस पोस्ट ऑफिसमधील सर्व प्रकारच्या ठेवी. तर म्हणजे पैशाच्या ज्या काही चार संकल्पना संज्ञा आहेत, त्या चार संज्ञांपैकी M1 आणि M3ला अधिक महत्त्व दिलेलं आहे. कशाला? ह्या M1ला आणि ह्या M3ला अधिक महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणजे M1 म्हणजे काय की संकुचित पैसा, यामध्ये बघा लोकांकडील चलन म्हणजे कागदी पैसा, मागणी ठेवी आणि रिझर्व्ह बँकेकडील इतर ठेवींचा काय असतो? अंतर्भाव असतो. म्हणजेच M3ला व्यापक पैसा असं म्हटलं जातं. आणि यामध्ये M1मधील तिन्ही घटक आणि बँकांकडील मुदत ठेवींचा जो काही समावेश केला जातो, म्हणजे M1मधील सर्व घटक M3मध्ये असल्यानं M3वरून पैशाच्या पुरवठ्याचं प्रमुख घटक आपल्याला सांगतायत. म्हणजे त्याच्यापैकी काय की मागणी ठेवी, इतर ठेवी किंवा मुदत ठेवी, नंतर किमान निधी पद्धती म्हणजे नाणी आणि चलनी नोटा, या सगळ्या काय आहेत? रिझर्व्ह बँकेने पैशाच्या पुरवठ्यात वेगवेगळ्या घटकांचा यामध्ये M1, M2 आणि M3मध्ये काय केलेला आहे? समावेश केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, भारतामध्ये बघा ही जी काही संकल्पना आहे, ही संकल्पना 1977 म्हणजे एप्रिल 1977पासून सुरू झाली आणि यापूर्वी मार्च 1968पर्यंत M1 हीच संज्ञा काय झाली होती? M1 हीच संज्ञा काय झाली होती? वापरली जात होती. आणि एप्रिल 68पासून रिझर्व्ह बँकेने M1च्या बरोबर एकूण चलनविषयक साधने म्हणजे ॲग्रिगेट मॉनिटरी रिसोर्स ही जी काही दुसरी संज्ञा वापरण्यास सुरुवात केली. म्हणजे M1 आणि लोकांनी बँकेमध्ये ठेवलेल्या मुदत ठेवी यांचा समावेश या संज्ञेमध्ये करण्यात आला. म्हणजेच 1977पासून मात्र काय केलं की M1 आणि M4 या संज्ञांचा वापरण्यास सुरुवात झाली. आणि या चारही संज्ञा पैशात कोणत्या घटकांचा समावेश होतो हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर म्हणजे पैशाच्या या काय ज्या चार संज्ञांपैकी M1 आणि M3ला अधिक महत्त्व दिलेलं आहे. M1 आणि M3ला किती जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि M4 या संज्ञाचा फारसं महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे M1 म्हणजेच काय की संकुचित पैसा आणि यात लोकांकडील चलन किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे मागणी ठेवी, रिझर्व्ह बँकेतील इतर ठेवींचा जो काय असतो अंतर्भाव असतो. म्हणजेच M3ला व्यापक पैसा असं म्हटलं जातं आणि M1मधील तिन्ही घटक आणि बँकांतील मुदत ठेवींचा समावेश केला जातो. म्हणजे M1मधील सर्व घटक हे M3मध्ये असल्यानं M3वरून पैशाच्या पुरवठ्यानं प्रमुख घटक आपल्याला काय केलेले आहेत, म्हणजे उदाहरणार्थ नाणी किंवा चलनी नोटा, मागणी ठेवी, इतर ठेवी, मुदत ठेवी या गोष्टी आपण इथं सांगितलेल्या आहेत. म्हणजे इथं रिझर्व्ह बँकेची नवीन मापन पद्धती जी आपण कशामध्ये दाखवलेली आहे ती M1, M2, M3 आणि M4 यामध्ये सिद्ध केलेले आहे, दाखवलेले आहे. म्हणजे M1 म्हणजेच पैशाचा पुरवठा आणि M3 म्हणजेच एकूण पैसारूप साधन संपत्ती आणि M1 आणि M3 यामधील फरक हा बँकेतील मुदत ठेवी किंवा चालू जमा पैसा यांच्यापासून स्वतंत्र करण्यावर काय केलेला आहे, आधारलेला आहे. म्हणजे एका बाजूने M1 आणि M3 तर दुसऱ्या बाजूने M4 यातील फरक हा बँकेतील ठेवी आणि पोस्ट खात्यातील बचत संघटनाजवळील ठेवी या प्रकारे पूर्णपणे काय केलेलं असतं, संस्थात्मक भिन्नतेवर आधारलेलं असतं. म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतीय लोकांच्या जवळ उपलब्ध असलेल्या पैशाच्या संज्ञेसंबंधी आकडेवारी गोळा करताना खालील जी काय म्हणजे तुम्हाला मी पद्धती सांगितलेल्या आहेत, म्हणजे उपलब्ध पैसा, लोकांजवळील पैसा अधिक लोकांजवळील पैसा म्हणजे कुठले की पतपैसा, नाणी आणि बँकांजवळील पैसा, नंतर त्याच्यामध्ये लोकांजवळ जमा झालेली रक्कम, ते जमा झालेली रक्कम म्हणजे बँकांची निव्वळ जमा राशी प्लस रिझर्व्ह बँकेकडील इतर जमा राशी. म्हणजे रिझर्व्ह बँक नवीन मापन पद्धतीद्वारे जी काय माहिती प्रसिद्ध करते ती माहिती राखीव चलन, लक्षात आलं? तर राखीव चलन म्हणजे हे जे काही राखीव चलन आहे M0 यामध्ये चलनी नाणी, नोटा आणि रिझर्व्ह बँकेत जवळील इतर जे काही ठेवी आहेत त्या ठेवींचा इथं समावेश केला जातो. म्हणजे दुसरा आहे की मर्यादित पैसा, मर्यादित पैसा तर याच्यामध्ये M1 म्हणजे यामध्ये काय असतं की सर्व रोख, इथं बाय मिस्टेक रोख झाले, रोख रोख सर्व रोख मालमत्तेचा समावेश म्हणजेच लोकांजवळील पैसा, रिझर्व्ह बँकेतील इतर ठेवी आणि बँकात जवळील मागणी ठेवी आणि बँकाजवळील मागणी ठेवी. म्हणजेच जे काही मर्यादित पैसा आहे तो M1 यामध्ये रोख मालमत्तेचा समावेश होतो आणि यामध्ये प्रामुख्यानं काय होतं की लोकांजवळील पैसा, रिझर्व्ह बँकेतील इतर ठेवी आणि बँकांजवळ मागणी ठेवींचा काय होतो इथं समावेश केला जातो. आणि तिसरं विस्तारित पैसा. आता विस्तारित पैसा म्हणजेच काय की M4, यामध्ये तुम्हाला माहीतच आहे M4 हे काय आहे, नाणी, नोटा आणि मागणी ठेवी, नंतर बचत ठेवी, मुदत ठेवी, शेअर्स, नंतर कर्ज रोखे इत्यादी काय आहेत म्हणजे इथं या विस्तारित पैसामध्ये इथं समावेश केला जातो. तर अशा पद्धतीनं ज्या काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची जी काय पैशाची नवीन मापके आहेत ती नवीन मापके अलीकडील काळामध्ये म्हणजे अलीकडच्या आधुनिक जे काय अर्थतज्ञ आहेत गुर्ले आणि शॉ असं त्यांच्या मते असं त्यांनी मानतात की पैशाच्या पुरवठ्यामध्ये जे काही घटक आपण पाहिलेले आहेत ते घटक बचत बँकेतील जी काही ठेवी म्हणजेच बँकेतर आणि आर्थिक संस्थांकडील ठेवी आणि इतर जिंदगी शेअर्स, जिंदगी म्हणजे काय शेअर्स आणि कर्जरोखे यांचाही इथं समावेश करावा लागतो. म्हणजेच अशा पद्धतीनं जे काही पैशाच्या पुरवठ्याचे घटक जे आपण भारतात रिझर्व्ह बँकेने पुरवण्या म्हणजे पैशाच्या पुरवठ्यात वेगवेगळ्या घटकांचा समावेश करण्यासाठी M1, M2 आणि M3 आणि M4 या संज्ञा वापरलेल्या आहेत. या संज्ञा म्हणजेच आधुनिक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पैशाची नवीन मापके, ही नवीन मापके आपण इथं सविस्तर चर्चा केलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो आपण इथंच थांबूया. Thank you so much आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकचा विचार करूया. So thank you.